कुंभोज ग्रामपंचायतीनं आजपर्यंत वेगवेगळ्या विषयासाठी व गावच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच काही महत्त्वाच्या मुद्द्यांसाठी आयोजित केलेली ग्रामसभा नागरिकांच्या अत्यल्प प्रतिसादामुळे निरुत्साही ठरली. गावच्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी बोलवण्यात आलेल्या सभेकडे गावकरी सतत पाठ फिरवत असल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. ग्रामसभेच्या माध्यमातून पाणी टंचाई, अंतर्गत रस्त्याची अवस्था, स्वच्छता अभियान, शिक्षण व आरोग्य सुविधा यावर यासारख्या विषयावर चर्चा होणार होती. मात्र नागरिकांच्या अनुपस्थितीमुळे बहुतेक मुद्दे प्रलंबित राहिले. पण कुंभोजच्या ग्रामसभेत गावच्या विकासाचे मुद्दे सोडून वैयक्तिक मुद्द्यावरती ग्रामसभा चालवली जाते. त्यामुळे गाव विकासासाठी ग्रामसभेला उपस्थित असणारे नागरिक प्रश्न नागरिकांचे प्रश्न प्रलंबितच राहत असल्याची खंत व्यक्त होतीये. परिणामी बऱ्याचशा ग्रामसभेला ग्रामपंचायतीत लोकप्रतिनिधी अनुपस्थित असल्यानं लोकप्रतिनिधी अनुपस्थित राहिल्यास ग्रामसभेत उपस्थित राहून जनता काय करणार असा प्रश्न निर्माण होतोय. ग्रामसभा ही गावच्या लोकशाहीचा मूलाधार आहे, पण नागरिकच सहभागी होत नसतील तर आम्ही निर्णय कसे घेणार असा सवाल काही सदस्यांनी उपस्थित केला. गावकऱ्यांनी संवाद साधल्यावर समोर आले की काहींनी सभेची माहिती वेळेवर मिळाली नाही, तर काहींनी तेच तेच मुद्दे आणि कोणतीही अंमलबजावणी नाही असा अनुभव शेअर करत सभा निरर्थकच असल्याचा आरोप केला. ग्रामसभेकडे पाठ फिरवणं म्हणजे आपल्या हक्कांपासून दूर जाणं ही केवळ ग्रामपंचायतीची नाही तर संपूर्ण गावच्या विकासाची संधी गमावण्यासारखी बाब आहे. कुंभोजसारख्या प्रगत गावातही जर नागरिक ग्रामसभेकडे पाठ फिरवत असतील तर ही गंभीर चिंतेची बाब आहे. गावच्या प्रश्नांवर तोडगा शोधायचा असेल तर लोकांनी सजग नागरिक म्हणून पुढे येणं गरजेचं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.